आर्टिकल 370 रद्द झाल्यानंतर जम्मू काश्मीरातील परिस्थिती काहीशी बदलली होती. मोठ्या संख्येनं भारतीय पर्यटक जम्मू काश्मीरमध्ये भेट देऊ लागले होते. मात्र पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर हे चित्र काहीसं बदललं. माझ्यासोबत Kesari Tours अँड ट्रॅव्हलच्या संचालिका झेलम चौबळ आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. मॅडम, 2 दिवसापूर्वी जो काही हल्ला झाला त्यानंतर अनेक पर्यटकांचे तुम्हाला फोन आले असतील. सध्या नेमकी पर्यटनाची परिस्थिती काय आहे?
नक्कीच. जो भ्याड हल्ला झाला काश्मीरमध्ये, पहलगाममध्ये, तो अतिशय निंदनीय असाच आहे. घृणा वाटावी असा हल्ला आहे की निहत्या लोकांना मारायचं हे इनह्युमन आहे असं मी म्हणेन. त्रास तर प्रत्येक सच्च्या भारतीयाला त्रास होतोय ह्याचा, परंतु आज काश्मीरची परिस्थिती काय आहे तर काश्मीरमध्ये खूप सारे पर्यटक आहेत ज्यांनी आधी बुकिंग केलं होतं, ते जे त्यावेळी त्या शहरात होते ते पर्यटक सगळे काश्मीरमध्ये आहेत. आमचेही 200-250 पर्यटक आज तिथे आहेत आणि त्यांची काळजी व्यवस्थित घेतली जाते. ते पर्यटक ज्या श्रीनगर, गुलमर्ग किंवा सोनमर्ग ह्या भागात फिरतायत तिथली परिस्थिती ॲज युजल आहे. म्हणजे असं प्रचंड भीतीचं वातावरण तिकडे नाहीये. दुसरा एक मुद्दा मी तुम्हाला सांगू इच्छिते की फक्त kashmir बंद करणं हा ह्याच्यावरचा उपाय नाहीये. kashmir हे पृथ्वीवरचा स्वर्ग असं ज्याला म्हटलं जातं ते kashmir भारताचा एक हिस्सा आहे. भारताचा सरताजही त्याला म्हटलं जातं, भारताचं नंदनवनही म्हटलं जातं. तिथे आपण गेलं पाहिजे. ती व्हॅली आणि तिथले लोक हे आज कुठे प्रो भारतीय होत आहेत, तर आपण ती व्हॅली सतत अशी लहरलेली बहरलेली ठेवायला पाहिजे असं.
नाही, बरोबर मॅडम, या जो काही 22 तारखेला हल्ला झाला त्यानंतर चित्र बदललं असेल. खरं तर आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, अनेक पर्यटकांनी बुकिंग केलं असेल. या हल्ल्यानंतर त्या लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत? अनेकांनी तुमच्याकडले जे बुकिंग आहे ते रद्द देखील केलं असेल.
हो ना, ही गोष्टच अशी आहे की मी कोणालाही फोर्स करू शकत नाही की तुम्ही काश्मीरला जायलाच पाहिजे, कारण पर्यटकांच्या भावना महत्वाच्या. त्या पर्यटकांना काय वाटतं त्याच्यावर आम्ही त्यांचा डिसिजन सोडला आहे. ज्या मंडळींना जायचंच आहे त्यांना आम्ही घेऊन जातोय. ज्यांना टूर रद्द करायची आहे त्यांच्यासाठी आम्ही दुसऱ्या टूर्सचे ऑप्शन्स देतोय आणि लोक ते ऑप्शन्स पण घेत आहेत. कारण शेवटी पर्यटकांची सेफ्टी आणि पर्यटकांच्या भावना ह्याला आम्ही टॉप प्रायोरिटी देतो.
परंतु ज्या लोकांना अजूनही जायचं असेल किंवा तुम्ही काय सांगाल, कारण आम्ही पाहिलं मागील अनेक वर्ष तुम्ही अनेक लोकांना, अनेक हजारो लाखो लोकांना तुम्ही काश्मीरची सहल घडवली आहे. आता ही परिस्थिती कशी असेल, लोकांनी तिथे जायला पाहिजे का, तुम्हाला काय वाटतं?
मी असंच म्हणेन, जायला काहीच हरकत नाही, कारण आज आपले 12 टूर लीडर्स तिकडे आहेत आणि 250 लोक तिकडे काश्मीरमध्ये आहेत. जर ते सेफ फील करत असतील, आणि माझा गव्हर्नमेंटवर विश्वास आहे, कारण ही घटना घडल्याबरोबर गव्हर्नमेंटने पहिली तिकडची सिक्युरिटी टाईट केली, तर आपण ज्या भागात फिरतो मोस्टली सिक्युअर्ड आहेत, त्यामुळे जायला काहीच हरकत नाही असाच माझा संदेश असेल. पण अगेन जसं मगाशी म्हटलं तसं ज्या पर्यटकांना जायचंय त्यांना घेऊन जाणार, ज्या पर्यटकांना दुसऱ्या कुठल्या डेस्टिनेशनला जायचंय त्यांना तिकडे घेऊन जाणार.
ज्या ठिकाणी हा संपूर्ण प्रकार घडला त्या ठिकाणचे स्थानिक लोक असतील, त्या ठिकाणचे हॉटेलवाले असतील, त्यांच्या तुम्ही संपर्कात असाल, कारण वेगवेगळ्या टूरच्या माध्यमातून तुमचा त्यांच्याशी नेहमी संपर्क होत असेल. त्यांचं म्हणणं काय आहे, त्या लोकांना काय वाटतं, जर का पर्यटन बंद झालं तर हे त्यांचं किती नुकसान होऊ शकतं या संपूर्ण प्रकरणातून?
नाही, सगळ्यांचं प्रचंड नुकसान होणार आहे जर पर्यटन बंद झालं तर, कारण काश्मीरमध्ये सगळ्यांना माहिती आहे की त्यांची पूर्ण इकॉनॉमी ही पर्यटनावर आधारित आहे आणि असंख्य हॉटेल्स आहेत तिकडे. घोडेवाले किंवा तिकडचे ट्रान्सपोर्टर ह्यांची तर रोजीरोटी काश्मीरचं पर्यटन आहे. त्यामुळे जेव्हा आपल्या रोजीरोटीवर पाय येतो, that means खूप मोठा परिणाम ही एक घटना काश्मीरवर घडवू शकते आणि त्याचे रिपरकेशन्स आपल्याला फार लॉंग असे रिपरकेशन्स येतील, म्हणजे काश्मीरच्या दृष्टीने सुद्धा आणि भारताच्या दृष्टीने सुद्धा. त्यामुळे आणि गव्हर्नमेंट आता ह्याच्यावर काय करते, गव्हर्नमेंटने काहीतरी करावं आणि आपल्या प्राईम मिनिस्टरनी सांगितलंय ते अशी ऍक्शन घेतील, जे तुम्ही बघत राहाल.
मला तेच तुम्हाला विचारायचं, या घटनेनंतर जे काही केंद्र सरकारने जे काही पाऊल उचलली, जे काही 5 करार, सर्वात महत्वाचं म्हणजे सिंधू जो पाण्याचा करार होता ते देखील त्यांनी रद्द केला, तर त्याचे परिणाम काय होऊ शकतात किंवा kashmir पूर्वपदावर येण्यासाठी किती वेळ लागू शकतो, किती कालावधी लागू शकतो? तुम्हाला हा प्रश्न विचारण्याचं कारण म्हणजे याच्या आधी देखील जम्मू काश्मीरमध्ये अशा प्रकारचे अटॅक झाले, अशा प्रकारचे हल्ले झाले आणि त्यानंतर पुन्हा पर्यटन पूर्वपदावर येण्यासाठी किती कालावधी लागला?
आधी सुद्धा पर्यटकांवर हल्ले झाले, पण दोन गोष्टी लोकांचं मन हललं किंवा लोक हलले, भारतीय लोकांच्या अस्मितेला धक्का बसला, अशा दोन घटना म्हणजे पुलवामाचा अटॅक आणि दुसरी घटना म्हणजे ही पॉइंट ब्लँक हिंदू आहे म्हणून मारण्याची घटना. ह्या दोन घटनेने प्रत्येक भारतीयाच्या अंगावर काटा आला आणि तो हळहळला, गहिवरला आणि मानसिकता बदलली. कारण ही मानसिकता बदलण्याचंच हे कारण आहे. त्यामुळे मला असं वाटतं गव्हर्नमेंटने जे मेजर्स घेतले आहेत ते योग्य आहेत असं मला वाटतं. कुठेतरी ह्याला दहशतवादाला ठेचल्याशिवाय दहशतवाद बंद होणार नाही. म्हणजे आत्ता तरी सगळ्या भारतीयांची मला वाटतं हीच प्रतिक्रिया आहे.
एक शेवटचा प्रश्न, काश्मीरचं पर्यटन पूर्वपदावर येण्यासाठी किती कालावधी लागू शकतो? याच्या आधी पण पाहिलं असेल, याच्या आधी पण जेव्हा कधी हल्ला झाला तेव्हा सुद्धा लोकांनी बहिष्कार टाकला होता किंवा लोकांनी एक प्रकारे सुरक्षित नाही म्हणून जाणं टाळलं होतं. सेम घटना आता पुन्हा एकदा घडली आहे. जवळपास आपले 27 लोक त्या ठिकाणी मारले गेले. त्यामुळे पर्यटकांच्या मनात एक प्रकारे भीतीचं वातावरण झालं असेल. ही परिस्थिती पूर्वपदावर येण्यासाठी पुन्हा लोकांना kashmir स्वर्ग कधी वाटू लागेल?
मला वाटतं जर सिक्युरिटी टाईट झाली तर कदाचित ही परिस्थिती लगेच बदलेल. आता ह्याच्या पुढे जाऊन गव्हर्नमेंट काय पावलं उचलते त्याच्यावर सुद्धा काश्मीरचं पर्यटन अवलंबून आहे. आणि जेव्हा जेव्हा असा हादसा झालाय तेव्हा पर्यटन थोड्या वेळासाठी थांबतं, पण show must go on सारखं परत ते उभरतं. कारण मी जगभर फिरली आहे पण kashmir सारखा भूप्रदेश कुठेही नाही, म्हणून त्याला स्वर्ग म्हटलं जातं.
ज्या ठिकाणी हा पहलगाममध्ये जो काही प्रकार घडला त्या ठिकाणी तुम्ही कधी गेलात, त्या परिसराला व्हिजिट दिली, तो सुरक्षित होता आणि मग अशी घटना घडली त्या ठिकाणी?
नाही, तो सुरक्षित होता म्हणजे जेव्हा असे काही विचित्र प्रसंग घडतात तेव्हा ते कुठेही तुमचा आज एअरपोर्ट सेफ नसतो किंवा ही घटना फक्त भारतातच घडते असं नाही, तर जगभरात अशी परिस्थिती कुठेही येऊ शकते. आपली kashmir ची जी सिक्युरिटी आहे ती उत्तमच आहे, पण जेव्हा एखादी गोष्ट घडवून आणायची असते तेव्हा ती नक्की कुठे घडवायची ह्याचा प्लॅन केला जातो आणि जिथे सिक्युरिटी कमी आहे किंवा जिथून एंट्री थोडीशी सोपी आहे तो असा भाग अशा वेळी आयडेंटिफाय केला जातो. तसंच काहीसं ह्या घटनेमध्ये झालं असेल, कारण काश्मीरला जे लोक जात आहेत ते बघतायत की तिथे सिक्युरिटी अशी काही काही किलोमीटर अंतरावर सिक्युरिटी आहे. म्हणजे मिलिटरी पण चांगली लोकांची काळजी घेते तिकडे, नाही असं नाही, पण तरीही हा लूपहोल मिळाला.
ओके.
आणि
एक पुन्हा एक शेवटचा प्रश्न, अर्थात तुम्हाला पण अनेकांकडून विचारणा होत असेल, आम्हाला सुद्धा विचारणा होतीये की आता या परिस्थितीला त्या ठिकाणी जाणं कितपत योग्य आहे, सेफ असेल का? कारण तुमच्याकडे अनेक बुकिंग असतील ऑलरेडी, काही पर्यटकांना तुम्ही त्या ठिकाणी पाठवले असेल, त्यांचं म्हणणं काय आहे, सध्या तिथली परिस्थिती काय आहे?
मला जर तुम्ही विचारलं की तुम्ही उद्या मॅडम काश्मीरला जाल का, तर मी जाईन.
नाही, तुम्ही सांगितलं सुरुवातीला आम्हाला, पण का असं का वाटतं की लोकांनी त्या ठिकाणी आता का जायला पाहिजे?
एक तर जेव्हा अशी काही घटना घडते त्याच्या इमिजिएटली दुसरी घटना घडत नाही, कारण त्यांना माहिती आहे सगळी सिक्युरिटी आत्ता टाईट आहे आणि आत्ता काही घडवता येणार नाही. तर हा भाग एक महत्वाचा मला वाटतो की एखादी घटना घडून जाते पण त्याच्यानंतर ते थोडे दिवस तिथे काही होत नाही किंवा काही वर्ष काही होत नाही. त्यामुळे आता लगेच तिथे काही होईल का, कारण आता आपली सिक्युरिटी टाईट झाली आहे, त्यामुळे मला अजिबात असं वाटत नाही की आता लगेच तिथे काही होईल. आणि आता ह्या क्षणी तिथे पर्यटक आहेत का, तर माझ्या अंदाजाने हजारो पर्यटक आज काश्मीरमध्ये आहेत आणि त्यांना लोकल लोक सुद्धा मदत करतायत. मुळात काश्मीरी लोक वाईट नाही आहेत, त्यामुळे त्यांचं सगळ्या प्रकारचं सहकार्य आपल्याला मिळतंय. तर काश्मीरमध्ये जायला काहीच हरकत नाही असं मला वाटतं.
पुण्याहून किरण शिंदे, Lokmat video.